ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीनकरांच्या आरोग्यासोबत खेळ, बिडकीनकर धुळीने त्रस्त, प्रशासनाचा दुर्लक्ष, नागरिक आंदोलनाच्या तयारीमध्ये. पैठण ते औरंगाबाद मार्गावर गेल्या दीड वर्षांपासून पाईपलाईन आणि रस्त्याच्या कामाची गती अत्यंत संथ आहे. विशेषतः बिडकीन ते चितेगाव पाईपलाईनच्या कामासाठी न्यायालयाने दीड महिन्यांची मुदत दिली असतानाही अद्याप ते पूर्ण झाले नाही. आता हे काम पुन्हा पुढे ढकलण्यात आलं असून रस्त्याचे काम कासवगतीने सुरू असल्यानं नागरिकांचे हाल सुरूच आहेत. बिडकीन येथील बसस्टँड परिसरात रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यामुळे धुळीचे साम्राज्य निर्माण झालंय. या धुळीमुळे परिसरातील फळविक्रेते, किराणा दुकानदार, भजी चाहता विक्रेते आणि इतर व्यापारी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. प्रदूषणामुळे श्वसनाचे विकार वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच नागरिकांना सतत अस्वच्छतेला सामोरे जावं लागतंय. रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे वाहन चालक आणि पादचाऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. सततच्या वाहतुकीमुळे अपघातांचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. मात्र प्रशासन या गंभीर समस्येकडे डोळेझाक करत असल्याचं चित्र दिसून येतंय. या संदर्भात नागरिक आणि स्थानिक व्यापारी यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या असताना अजूनही ठोस उपाययोजना करण्यात आली नाहीये. नागरिकांमध्ये वाढत्या नाराजीमुळे लवकरच या मुद्द्यावर आंदोलन छेडले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. बिडकीनकरांच्या आरोग्याशी आणि सुरक्षेशी खेळण्याचा हा प्रकार तातडीने थांबवावा, अशी अपूर्ण कामे तत्काळ पूर्ण करावीत, अशी मागणी सर्व बिडकीनकरांकडून होत आहे.
आप? अच्छा, तो क्या लगता है आपको, रोड का काम कब होना चाहिए?
पानी जो मारना है, पानी नहीं मार रहे जरा, टेम के टेम पानी नहीं मार रहे.
कितने दिन हो गए पानी नहीं मारे अभी तक?
अभी कम से कम नहीं बोलो तो हफ्ता भर होगा पानी नहीं मारे जब तक. जरा दो टाइम बोलून पानी मारे जरा धुल जरा उड़ती नहीं यार.
बहुत धूल उड़ रही है. बीमारी के धूल से, रोज बीमारी के धूल से है.
धूळमुळे ग्राहक तुटण्याची शक्यता सुद्धा आहे.
जास्त शक्यता आहे.